मंडळी, लग्न कार्याच्या वेळी साडी आवर्जून नेसली जाते. अशा वेळी आकर्षक ब्लाऊजचे पॅटर्न तुमच्या साडीला वेगळा उठाव देतात. हेच blouse जर तुम्हाला अजून आकर्षक करायचे असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला एक असं दुकान दाखवणार आहे जिथे मिळतं ब्लाऊज एम्ब्रॉयडरीसाठी लागणारं सगळं साहित्य, तेही होलसेल दरात. याचबरोबर इथे तुम्हाला ब्लाऊज एम्ब्रॉयडरीसाठी लागणारे स्टोन, मणी, डायमंड स्टोन, ब्लाऊज एम्ब्रॉयडरीसाठी लागणारा दोरा, याचबरोबर ब्लाऊज एम्ब्रॉयडरीसाठी लागणारे रेडी पॅचेस सुद्धा मिळतात. मुख्य म्हणजे हे सगळे पॅचेस तुम्ही तुमच्या ब्लाऊजला घरीच चिकटवू शकता. यांच्याकडेच तुम्हाला याचा ग्लू सुद्धा मिळतो, ज्याने तुम्ही तुमचा blouse घरीच एम्ब्रॉयडरीने डिझाईन करू शकता.
आपण आता हा एक प्रयोग करून बघूया. असं आपण ग्लू लावला सो आणि हा कपड्यावर तुम्ही डायरेक्ट चिकटवू शकता. सो हे छान असं तुमच्या ब्लाऊजवर तुम्ही लावू शकता.
बाहेर 5-10 हजाराला मिळणारे एम्ब्रॉयडरी blouse आता तुम्हीच घरच्या घरी डिझाईन करू शकता. इथे तुम्हाला नवरा नवरीचे पॅचेस तर मिळतातच, मात्र इथली खासियत आहे इथले चंद्रकोरचे स्टोन, खेकड्याच्या डिझाईनचे पॅचेस, हे सगळं तुम्हाला एकदम वाजवी दरात मिळतं. मला तर हे दुकान खूपच आवडलं. आता या दुकानाचे एक्झॅक्ट लोकेशन आहे Shriram Art Jewels, third Bhoiwada, opposite to Rajasthan NX, Bhuleshwar Market, Mumbai. याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता.